नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, यंदाची होळी खूप खास आणि अतिशय सुंदर आहे. ते खूप खास आणि सुंदर का आहे, मी तुम्हाला यामागचे कारण सांगते. कारण मित्रांनो, 13 मार्चला होलिका दहन, 14 मार्चला धुलीवंदन साजरी होणार आहे आणि यावर्षी खूप मोठे चंद्रग्रहण आहे आणि जेव्हा चंद्रग्रहण होते तेव्हा होळीचा प्रभाव अधिक आणखी वाढतो. जे साधक आहेत, जसे की ज्यांना तंत्रक्रिया माहीत आहे, ज्यांना मंत्र सिद्ध करायचे आहे किंवा जे आध्यात्मिक क्षेत्राशी निगडीत आहे, त्यांच्यासाठी या वर्षातील चंद्रग्रहण अतिशय शुभ राहील. मित्रांनो, भारतात होळीचा सण प्रत्येकाच्या आयुष्यात खूप आनंद घेऊन येतो, आनंदाचे रंग भरण्याचे काम करतो, लोकांचे जीवन रंगीत करण्याचे काम करते. मित्रांनो, अशा काही गोष्टी आहेत ज्या होळीच्या दिवशी करू नयेत. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे आणि आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला होळीच्या राखेचे 10 चमत्कारिक रहस्य आणि चमत्कारी उपयोग सांगणार आहे. ते उपयोग जाणून घेतल्यावर तुम्हीही होळीची राख घरात ठेवण्यास सुरुवात कराल. मित्रांनो, भारतातील अनेक राज्यांमध्ये होळीच्या सणाच्या सुरुवातीला झाडाची फांदी तोडून त्यावर रंगीबेरंगी कापडाचे तुकडे बांधले जातात. अनेक राज्यांमध्ये फांदी जमिनीत गाडल्यानंतर लोक नशेच्या अवस्थेत गातात, ते होळी खेळतात आणि होळीचा सण साजरा करतात. मी तुम्हाला सर्व सांगू इच्छिते की ज्याप्रमाणे दिवाळीच्या वेळी चातुर्मासात साचलेले सर्व जंतू दिव्यांच्या उष्णतेने आणि तेलाच्या वासाने नष्ट होतात, तसेच हिवाळ्यात जमा होणारे जंतू होळीच्या आगीच्या प्रभावाने नष्ट होतात. मित्रांनो, होळीच्या राखेचे काय उपयोग आहेत ते या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. होळीच्या राखेचा उपयोग सांगितल्यानंतर माझ्यावर विश्वास ठेवा, तुम्हीही होळीची राख ठेवायला लागाल आणि ही काही सामान्य राख नाही. असे मानले जाते की होलिका मातेवर ब्रह्मदेवाचा आशीर्वाद होता. होळीची राख घरात ठेवली तर तुमच्या घरातील कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्याचे काम करेल. यावेळी मी तुम्हाला 10 गुप्त आणि चमत्कारी प्रयोग सांगत आहे. तर मित्रांनो, जर एखादी व्यक्ती सतत आजारी राहते आणि भरपूर औषधे घेऊनही रोगापासून आराम मिळत नाही, तर होळीच्या दहनाच्या वेळी देशी तूप, 2 लवंगा, 1 बताशा, 1 सुपारी घेऊन हे सर्व वस्तू होळी जाळताना अग्नीत टाका आणि दुसऱ्या दिवशी होळीची राख रुग्णाच्या अंगावर लावायची. त्यानंतर गरम पाण्याने आंघोळ करावी. तर या उपायाने रुग्ण लवकर बरा होतो. आता कोणीतरी तुमच्यावर जादूटोणा, द्वेष, उदात्तीकरण, संमोहन, वशीकरण अशा सर्व प्रकारची कृत्ये करत असेल, याला तांत्रिक क्रिया म्हणतात. तर म्हणून जर कोणी तुमच्यावर तांत्रिक क्रिया केली असेल तर तुम्ही काय करावे, होळी पेटवताना होळीच्या आगीत 2 लवंगा, 1 बत्ताशा, 1 सुपारी टाकून आमची ही अडचण दूर झाली पाहिजे असे म्हणावं लागेल. जादूटोणाप्रमाणे ते निघून गेले पाहिजे.
आपल्याला अशा प्रकारे प्रार्थना करावी लागेल. यानंतर सकाळी होळीची राख घ्यायची आणि ती संपूर्ण अंगावर लावावी लागेल आणि गरम पाण्याने आंघोळ करावी लागेल. ताबडतोब तुम्हाला दिसेल की तुमच्यावर झालेले सर्व तांत्रिक विकार, चेटूक, जादूटोणा, भूत यांचा नाश होईल आणि तुम्ही निरोगी व्हाल. जर कोणत्याही आईचा किंवा बहिणीचा पती दुसऱ्या स्त्रीच्या संपर्कात असेल तर होळीच्या दिवशी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे सर्व साहित्य घेऊन होळीच्या अग्नीची 7 वेळा प्रदक्षिणा करायची आहे आणि प्रदक्षिणा घालताना आपल्या पतीचं नाव घ्या आणि ते सर्व वस्तू अग्नीत टाका. जर तुम्ही असे केले तर तुमचा नवरा दुसऱ्या महिलेच्या संपर्कात असेल तर तो नक्कीच त्यांचा संपर्क तोडून तुमच्याकडे परत येईल. आणि हो, तुमच्यावर कोणीतरी तांत्रिक प्रयोग केला आहे असे तुम्हाला वाटत असेल तर होलिका दहनाच्या वेळी तुम्ही देशी तुपात 2 लवंगा, 1 सुपारी, थोडी साखर, मिठाई या सर्व गोष्टी मिसळा, होळीच्या जळत्या आगीत टाका. दुसऱ्या दिवशी होळीची राख चांदीच्या ताबीजात भरून गळ्यात घातली तर तांत्रिक प्रभाव पूर्णपणे नष्ट होईल. जर कोणी तुमच्याकडून घेतलेले पैसे परत करत नसेल तर ज्या ठिकाणी होळी जाळली जाते त्या ठिकाणी डाळिंबाच्या काडीने त्या व्यक्तीचे नाव लिहावं लागेल. कशावर नाव लिहायचं तर ते भोजपत्रात लिहायचं आणि होलिका मातेला तुमचे पैसे परत करण्याची विनंती करून त्यावर थोडा गुलाल उधळून होळीच्या आगीत टाकायचा. तुम्हाला तुमचे पैसे नक्कीच परत मिळतील. मित्रांनो, जर तुम्हाला कोणाशी वैर संपवायचं असेल तर होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी दुपारी 12 वाजता त्याच ठिकाणी जाऊन त्या व्यक्तीचं नाव डाळिंबाच्या काडीने भोजपत्रावर लिहा. नंतर डाव्या हाताने ते नाव पुसून टाकावे. त्या ठिकाणाहून थोडी राख आणायची आहे आणि दुसऱ्या दिवशी ती राख त्या व्यक्तीच्या डोक्यावर शिंपडायची आहे. जर तुम्ही असे केले तर त्या व्यक्तीच्या मनात तुमच्याबद्दल शत्रुत्वाची भावना निर्माण होत नाही. आणि हो मित्रांनो, मी तुम्हाला अजून एक चमत्कारी आणि गुप्त उपयोग देखील सांगेन. मित्रांनो, व्हिडिओमध्ये सोडून जाऊ नका. हा व्हिडिओ 10 मिनिटांचाच आहे. 10 मिनिटांची माहिती तुमचे आयुष्य बदलेल. जर तुमच्या कुंडलीतील कोणताही ग्रह दूषित असेल तर होळी पेटवताना 2 लवंगा, 1 बत्ताशा, 1 सुपारी देशी तुपात मिसळून या सर्व गोष्टी होळीला जाळणाऱ्या अग्नीत टाका आणि दुसऱ्या दिवशी राख घरी आणा. सर्वार्थ सिद्धी योग प्राप्त करा. आता गुगलवर देखील सर्च करा आणि होलिका दहनाच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग किती वाजता आहे ते पहा. होलिका दहनाच्या दिवशी सकाळी असल्यास सर्वार्थ सिद्धी योगामध्ये ते शुद्ध करून वाहत्या पाण्यात वाहून घ्यावं लागेल. होळीच्या अस्थि कलशाची सर्वार्थ सिद्धी योगात प्रार्थना करावी लागते.
यानंतर तुम्हाला ते शुद्ध पाण्यात धुवायचं आहे. तर तुमच्या जन्मपत्रिकेतील कोणताही ग्रह दूषित असेल आणि तुमची हानी करत असेल तर तो हानी पोहोचवणे थांबवेल. जर तुम्हाला राजकीय क्षेत्राशी निगडीत अडथळे येत असतील तर तुम्ही होलिकेच्या भोवती उलट दिशेने फिरायला सुरुवात करावी. कसे करायचं? जे राजकीय क्षेत्राशी निगडीत आहेत त्यांनी तुम्हाला कोणत्याही अडथळ्याचा सामना करावा लागत असेल तर होलिका मातेची प्रदक्षिणा एका सरळ रेषेत घेण्याऐवजी उलट फेरी घ्यावी लागेल आणि प्रत्येक फेरीच्या शेवटी फेकून द्यावी लागेल. जळत्या होळीत मदार म्हणजे रुई वनस्पतीचं मूळ हे होळीच्या पेटलेल्या अग्नीत त्यात तुम्हाला फेकून उलटे वळण घ्यायचं आहे. आणि किती फेऱ्या घ्यायच्या आहेत? 7 फेऱ्या करायच्या आहेत. असे केल्याने राजकीय क्षेत्रात तुम्हाला भेडसावणाऱ्या सर्व अडचणी दूर होतील. मित्रांनो, वास्तुदोषांपासून मुक्ती मिळविण्यासाठी होळी दहनाच्या दुसऱ्या दिवशी सर्वप्रथम तुमच्या आवडत्या देवाला गुलाल अर्पण करा. तुमच्या निवासस्थानाच्या ईशान्य कोपऱ्यात पूजा केल्यानंतर गुलाल अर्पण करा आणि तुम्हाला प्रार्थना करावी लागेल आणि तुम्हाला हवे असल्यास तुम्ही होळीची राख आणून ईशान्य कोपऱ्यात ठेवू शकता. जर तुम्ही ते देऊ शकत असाल तर हा उपाय केल्याने तुमच्या घरातील सर्व वास्तुदोष दूर होतील. मित्रांनो, जर एखाद्याला खूपच भीती वाटत असेल तर त्याने होळीच्या दिवशी एक नारळ, एक किंवा 2 लवंग, पिवळी मोहरी या सर्व वस्तू घेऊन या सर्व गोष्टी पीडित व्यक्तीवर 21 वेळा ओवाळून होळीच्या अग्नीत टाकाव्यात. सर्व दुष्परिणाम संपतील. कोणतीही भीती असो, भूताची भीती असो, शत्रूची भीती असो, परीक्षेची भीती असो, राजकारणाची भीती असो, जी काही भीती असो ती संपते. मित्रांनो, जर तुम्हाला वारंवार आर्थिक नुकसान सोसावे लागत असेल तर होळी दहनाच्या संध्याकाळी तुमच्या मुख्य दरवाजाच्या चौकटीवर 2 तोंडी पिठाचा दिवा लावून दाराच्या चौकटीवर थोडा गुलाल शिंपडायचा आहे आणि मग तुम्हाला आर्थिक हानीबद्दल निवेदन करायचं आहे. तुम्हाला होत असलेले आर्थिक नुकसान हे आर्थिक नुकसान थांबते. चला 2 प्रयोग उपाय अजून सांगते, त्यानंतर मी व्हिडिओ पूर्ण करेन. तर मित्रांनो, जर एखाद्या लहान मुलाला किंवा मोठ्याला लवकर संसर्ग झाला असेल किंवा होळीच्या दहनाच्या वेळी काय करायचं आहे, 2 लवंगा, 1 बत्ताशा, 1 सुपारी देशी तुपात मिसळून या सर्व गोष्टी होळीच्या जळत्या अग्नीत टाकायच्या आहेत आणि दुसऱ्या दिवशी होळी मातेची प्रार्थना करून होळी साजरी केली, तेथील राख आणून तांब्या किंवा चांदीच्या ताबीजात भरून गळ्यात घालायची. तुम्ही ते परिधान करताच वाईट नजर लागली असेल ती नष्ट होईल, सर्व बंद होईल आणि तांत्रिकाने तुमच्यावर कितीही वाईट नजर टाकली तरी ती वाईट नजर दिसणार नाही. आणि मी तुम्हाला एक अंतिम उपाय सांगत आहे. तर मित्रांनो, असे मानले जाते की जर तुम्ही होळीची राख लाल कपड्यात बांधली आणि ती होळीच्या रात्री थोड्या काळासाठी तुमच्या संपत्तीच्या ठिकाणी ठेवली, म्हणजे तिजोरीत ठेवली, तर तुमचा अतिरेक होणारा खर्च थांबेल आणि त्यामुळे पैशांचा ओघ वाढतो. याचा अर्थ सर्व बाजूनी पैसा आकर्षित होतो. पैसे आकर्षित करण्यासाठी हा उपाय नक्की करा. तर असेही मानले जाते की होळीची थोडीशी राख रोज खाल्ल्याने आपल्याला इतर प्रकारच्या आजारांपासून मुक्ती मिळते. जसे काही रोग आहेत, गंभीर आजार असतील जे बरे होऊ शकत नाहीत, असे लोक देखील बरे होतात. आणि जर तुम्हाला एखाद्या कामाच्या बैठकीला किंवा ज्या भागात जावे लागत असेल तर होळीच्या भस्माचा टिळक रोज कपाळावर लावल्याने तुम्हाला त्या कार्यात यश मिळते. तर होळीच्या भस्माचा टिळक लावा. होळीची भस्म आणि पांढरे चंदन दोन्ही एकत्र करून टिळक लावल्यानंतर त्या क्षेत्रात तुम्हाला नक्कीच यश मिळेल. जर लोकांनी तुमचा स्वीकार करावा असे वाटत असेल तर तुम्ही होळीच्या भस्माचा टिळक लावावा, लोक तुमची आज्ञा मानतील, ते तुमच्या प्रभावाखाली येतील. तर मला आशा आहे की होळीच्या राखेचे जे 10 रहस्य आणि इतर अनेक उपयोग मी तुम्हाला सांगितले आहेत ते तुमच्या जीवनात नक्कीच फायदेशीर आणि शुभ सिद्ध होतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.